हा, बोला.
सांगा, कुणासाठी बघताय स्थळं?
हा, माझा मानलेला भाचा आहे, त्याचं नाव नितेश दत्ताराम कलमाष्टे आहे नाव.
बरं, आणि कुठून बोलताय?
मी आता सध्या चेंबूरमधून बोलतो.
भाचा कुठे असतो?
चेंबूरमध्येच आहे सध्या तो.
हां, चेंबूर मधला नवरा आहे. ओके.
हा.
हां, बरं. आणि 1900 कितीमधला आहे तो?
10/5/1989चा आहे त्याचा जन्म.
89मधला. आणि कुठल्या जातीमध्ये?
कुणबी कुणबी हिंदू कुणबी.
कुणबी. हां, कुठले तुम्ही मूळ?
काय ते?
मूळ कुठले?
मूळ ते राजापूरचा आहे तो.
राजापूर, कोकणात. ओके.
हा, राजापूरचं तलवाडे गाव आहे ना, ते गाव आहे त्याचं.
हां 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 हां. बरं. आणि आता तो चेंबूरला राहतो.
हम्म.
बरं. आणि काय शिकला आहे तो आता मुलगा?
तो 12वी पास आहे, ITI केलेला आहे.
हं, हं.
हा, आणि भारत बिजली ना ऐरोलीला कंपनी, तिथे परमनंट आहे, 7-8 वर्ष सर्व्हिस होऊन गेलेली आहे त्याची.
ऐरोलीला. हां.
हा, ऐरोलीला आहे, भारत बिजली कंपनी लिमिटेड.
बरं बरं. हां हां हां. आणि पगार किती चालतो आता?
त्याला 60,000 रुपये, 60,000 रुपये पगार आहे त्याला.
अरे वा. हां हां हां.
हा, आणि सर्व्हिस पण झालेली त्याची, 7-8 वर्ष सर्व्हिस झालेली आहे.
मुलाला आई वडील? हां, मुलाला आई वडील वगैरे?
नाही, आई आहे ना आता 2 वर्षापूर्वी पाऊस बघा जास्ती झालेला, तर तिच्या अंगावर बाहेर चाललेले मावशी आणि ती, तर तिच्या अंगावर झाड पडलं, तर मग ते कमरामध्ये फ्रॅक्चर झाले, ते ॲडमिट वगैरे केलेले, पण ते एक्सपायर झाले नंतर एक दोन.
हां, कोण आई?
आई आई त्याची.
आणि वडील?
हा, वडील अगोदरच ते झाले ते.
आणि इतर भावंडं त्याला?
नाही, भाऊ बहीण कोणच नाही त्याला.
बरं, ठीक आहे. आणि मग आता ओके.
हा.
आणि घर वगैरे गावी कसं आहे?
हा, सध्या त्याचं स्वतःचं घर आहे, वडिलांचं घर नाही त्याचं, मुंब्र्याला आहे.
मुंब्राला.
हा, मुंब्रा. आता ते घर बंदच आहे ना, मग मावशे मावशे वगैरे यांनी त्याला म्हणजे हे केलं ना मावशांकडे.
आणि राजापूरला काय आहे?
राजापूर त्याचं गाव आहे, तुम्ही मूळ गाव विचारलं ना, कुठल्या गावचं आहे ते सांग.
हो हो हो.
हा, आई वडिलांचं गाव त्याचं राजापूर आणि आजोळचं गाव त्याचं खेडमध्ये आहे ना ते, पन्हाळजे, पन्हाळजे खेडमध्ये.
हां, मग राजापूरला पण असेल ना त्याचं? हं. हां हां. हां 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 हां.
हा.
तुम्ही तुमचं नातं कसं बोललात?
तर
मामा तुम्ही?
हा, आणि मानलेला मामा आहे, म्हणजे लहानपणापासून मामाच बोलतो ना तुम्हाला.
मानलेले मामा. हां हां.
हा.
बरं बरं बरं. हां हां हां.
हा.
ठीक आहे, चालेल. बरं. आणि तुम्ही राहता कुठे?
हा, आणि त्याचा सक्का मामा आहे ना, मधुकर रामभाऊ देवळे.
तुम्ही चेंबूरला? हां हां हां. तुम्ही कुठे राहता, चेंबूरला?
हा.
हा, आम्ही पहिले चेंबूरलाच राहत होतो. मी आता बॉम्बेमध्ये मी आलेलो राहायला.
हां हां हां.
हां हां, पण चेंबूरमध्ये आमचं घर आहे भोंडीमध्ये.
बरं. आणि नंबर कोणाचा देणार?
हां
तुमचाच देणार ना आता?
हां, नंबर जरा ऐका साहेब, जर मुलींची कोणा कॉन्टॅक्ट करत असेल तर माझ्या संगती बोलू शकतो, तो काय जास्ती काय बोलू शकत नाही.
हं.
जर मुलींना काय योग्य वाटलं तर त्याचा नंबर आपण देऊ शकतो ना.
चालेल हो, असं काही नाही. कोणतरी जबाबदार व्यक्ती पाहिजेच ना.
हा, तुम्हाला कसं योग्य वाटतं ते सांगा.
हो, जबाबदार व्यक्ती कोणतरी पाहिजेच ना.
हा, जबाबदारी दोन्ही मामा घेणार, सख्खा मामा पण घेणार आणि मावश्या पण घेणार आणि मानणारा मामा पण जबाबदारी घेणार.
हं. ठीक आहे, ठीक आहे, चालेल. तुमचा नंबर सांगा जरा.
हा हा, माझा नंबर आहे 9892
9892
6
6
44
44
44
44
3.
3.
हां,
हे बघा, 98 92.
नाही, 9892.
हो, 44, सॉरी, 9892644443.
हा, 6. हा हा हा, 3, 4 वेळा 4 आले पाहिजे.
हो हो, चालेल चालेल. हा तुमचा नंबर आहे.
हा हा हा.
बरं. हं. ठीक आहे, चालेल. अजून काय सांगायचं आहे का?
हा, अजून तर काय नाही, तुम्हाला कसं योग्य वाटतं ते समोरवाल्यांना पण बघावं. आता त्याने डोंबिवलीमध्ये प्लॉट पण आहे स्वतःचा.
हं, हं, हं.
हा, समजा आता त्याचं लग्न वगैरे झालं, तो डोंबिवलीला राहील तो.
बरं.
मी त्या म्हाडामधून त्याला प्लॉट लागलेला होता, घेतलेला आहे.
हां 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 हां.
हा हा, कॉम्प्लेक्समध्ये.
ठीक ठीक आहे, ठीक आहे.
हा, मुलाचा नंबर तुम्ही हे करणार का माझ्याच नंबरवर मला कॉन्टॅक्ट करणार?
तुम्ही हँडल करा, तुम्ही हँडल करा, काही टेन्शन नाही आहे. हे बघा कसं आहे माहिती आहे, हे बघा, जबाबदार म्हणून तुमचा नंबर घेतलेला आहे इथे.
हां हा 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 हा.
हां, कारण कसं आम्ही कोणाची गॅरंटी देत नाही, खात्री देत नाही कोणाची.
हो, बरोबर आहे.
हां, जे काय आम्ही फक्त एवढंच की जास्तीत जास्त लोकांनी तुम्हाला बघावं, कुठेतरी लग्न पटकन जुळावं, या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतो आहे.
हा हा हा. हो.
कळलं ना? तर त्याच्यामुळे आमचं प्रामाणिक काम आहे.
हा
इथे कुठलाही दोन नंबरचा व्यापार चालत नाही. जे काय आहे ते समोरासमोर.
हा हा हा.
हं? ठीक आहे, चालेल.
तो माझा नंबर परत रिपीट करताय का? रिपीट करताय का परत माझा नंबर? हा
9892644443.
हा हा, बरोबर, हो. हा हा, हो.
हं, हं, हं. ठीक आहे. बरं, ठीक आहे, चालेल.
हा, चालेल.
मुलींनो, हे जे स्थळ आहे या मुलाला आईवडील नाही आहेत, भाऊ बहीण नाही आहे. इथे त्याचे जे मानलेले मामा आहेत ते बोलत होते आणि त्यांचाच नंबर आहे खाली दिलेला आहे तो. तुम्हाला जर माहिती पटली असेल तर त्यांच्याकडून मुलाचा नंबर घेऊ शकता, परंतु जे काही व्यवहार आहेत ते त्यांच्याशी करा. हं?
मुलगा वेल सेटल आहे, 60,000 पगार आहे मुलाला आणि चेंबूरला राहतो आहे. जे काय आहे ते बघा तुम्ही, कारण कसं आम्ही कसं जबाबदारी घेत नसतो, आम्ही जे काय ते समोर मांडत असतो, रेकॉर्डिंग असतं, त्याच्यामुळे खरं खरं स्थळ मांडतो. कुठेही 2 नंबरचा व्यापार नसतो आमच्याकडे. त्यामुळे इथे खात्रीशीर म्हणजे लवकरात लवकर लग्न जुळेल अशी स्थळं भेटतील तुम्हाला, कळलं ना? कारण बऱ्याच वेळी काय होतं, हे मध्यस्थ लोकं काय करतात, खरं स्थळापर्यंत पोचायला देत नाहीत, कारण त्यांना पैसा हवा असतो भरपूर आणि त्याच्यामुळे ते पोचायला देत नाहीत तिथपर्यंत. तो प्रकार आम्ही करत नाही. आम्हाला लवकरात लवकर तुमचं जुळलं पाहिजे. आणि मुळात आम्ही लग्न जुळवायचे पैसे घेतच नाही आहोत, आम्ही जाहिरातचे पैसे घेतो. त्यामुळे कसं तुम्हाला जी स्थळं मिळतात ती समोर खरीखुरी स्थळं मिळतात. काही वेळेला विवाह केंद्र पण जाहिराती देत असतात, परंतु आम्ही त्याला जबाबदार नसतो. जी काही स्थळं असतात ती जाहिरातदारांनी दिलेल्या माहितीनुसार असतात, आम्हाला खरी माहिती काहीच नसते. त्यामुळे तुम्ही फक्त जो म्हणजे आमचा जो चॅनल आहे सामाजिक संघर्ष, याला फक्त सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब केलात की तुम्हाला भरपूर स्थळं मिळत जातील, डायरेक्ट फोन नंबर सकट भरपूर फोन नंबर मिळतील तुम्हाला स्थळांचे वेगवेगळ्या. आणि तुम्हाला काय म्हणजे जोपर्यंत तुमचं लग्न जुळत नाही तोपर्यंत ते स्थळं ऐकत राहायची. तुम्हाला जे परफेक्ट स्थळ वाटेल त्यांना तुम्ही कॉल करायचा आहे, कळलं ना? ज्या मुलींना मॅट्रोमनीची भीती वाटते, विवाह केंद्रांची भीती वाटते की तिथे जाऊ कशी, तिथे काय पोझिशन असेल, काय काय प्रश्न विचारतील किंवा नक्की कसं असतं, पैसे किती मागतील, भरपूर काही प्रश्न असतात. तर इथे तुम्हाला फुकटमध्ये स्थळं भेटतील, जी काय आहे ती डायरेक्ट फ्रीमध्ये स्थळं मिळून जातील. त्यामुळे इथे आमच्या चॅनलला फक्त सबस्क्राईब करून ठेवा. आणि मुलींनो, माझा जो चेहरा आहे तो चेहरा लक्षात ठेवा. माझ्या प्रत्येक व्हिडिओवरती मी माझा चेहरा ठेवलेला आहे. आमचे व्हिडिओ कसे ओळखायचे की माझा चेहरा बघायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं सामाजिक संघर्ष हा चॅनल बघायचा. ते आमचे व्हिडिओ आहेत, कारण डुप्लिकेट खूप लोकं असू शकतात, माझी कॉपी करणारे लोकं आहेत, कारण त्यांचे आता पुस्तकं सगळी बंद होणार, जे काय फ्रॉड चालले आहेत त्यांचं सगळं बंद होणार आणि ते सगळे लोकं माझी कॉपी करू लागतील. तर शक्यतो कॉपी होणार नाही, कारण <clears throat> जरी त्यांनी ठरवलं की माझी कॉपी करण्याचे तरीसुद्धा ते करू शकत नाही, कारण ते फोन नंबर शो करू शकत नाहीत, कारण त्यांचं सगळं पितळ उघडं पडणार आहे फोन नंबर शो केल्यामुळे. तर मी जे काम करतो आहे ते तुम्हाला खरंच आवडलं असेल तर तुम्ही इतर ठिकाणी सांगा, इतर लोकांना, इतर ज्या मुली लग्नाच्या आहेत त्यांना सांगा की असं असं चॅनल आहे आणि इथे तुम्हाला खात्रीशीर स्थळं मिळून जातील. आणि शेअर करण्याचा प्रयत्न करा. जर काही चुका असतील आमच्या चॅनलमध्ये तर तुम्ही त्या दाखवून देण्याचा प्रयत्न करा, समजलं ना? आणि आनंद घ्या, लवकरात लवकर लग्न जुळवून टाका. धन्यवाद.